नमस्कार, Sushmita recipes and व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच पालकाची पानं दाखवली आहेत. कोणती रेसिपी असेल, काय असेल, का दाखवली असतील असे प्रश्न पडले असतील ना तुम्हाला? तर रेसिपी आहे पालकाचे डोसे. तर अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही घरच्या घरी इन्स्टंट अशी बनवू शकता. मुलांना टिफिनमध्ये ही रेसिपी देऊ शकता किंवा हा पदार्थ देऊ शकता. लहान मुलं पालक खात नाहीत, तर त्यासाठी हा पदार्थ तुम्ही बनवून दिला तर मुलं पाल पालकसुद्धा आवडीनं खातील आणि हा पदार्थसुद्धा सारखं टिफिनमध्ये मागतील. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी पूर्ण बघा. इथे मी पालकाची पानं घेतलेली आहेत आणि ही चांगली धुवून घ्यायची आहेत, कारण आता पावसाळा चालू आहे तर पालकामध्ये चिखल असू शकतो, त्यामुळे ही पानं जी आहेत ही स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. पाच सहा वेळा हा पालक मी धुवून घेतलेला आहे. त्यानंतर एका कढईमध्ये पाणी तापायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा मीठ घालून घेतलेला आहे आणि ही पालकाची पानं त्यामध्ये घालून घेतलेली आहेत. आता ती शिजवून घ्यायची आहेत. माझ्याकडे एक जुडी पालकाची होती, त्यामधली अर्धी जुडी मी ह्या डोस्यासाठी वापरलेली आहे. अर्ध्या जुडीचा दुसरा एक पदार्थ बनवलेला आहे, त्या पदार्थाची रेसिपी लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड होईल. आता मी ही शिजवून घेत आहे. थोडीशी कच्ची शिजवायची आहेत, जास्त पण असे शिजवायचे नाही आहेत. आता मी ते प-, तो जो पालक आहे तो पालक मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातली. त्यानंतर त्यामध्ये सहा सात लसूणच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि एक तीन मिरच्या घातलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तिखटनुसार घालू शकता. त्यानंतर हे मिक्सरवर बारीक वाटून घेतलेलं आहे, यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे. आता दुसऱ्या भांड्यामध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड आणि मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर ही जी पालकाची प्युरी आपण बनवलेली होती ती प्युरी आपण त्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी काय केलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलेलं होतं, कारण मिक्सरच्या भांड्याला कडेनं पालकाचं, अ, पालकाची जी प्युरी होती ती लागलेली होती, ती पूर्ण निघाली नव्हती, म्हणून मी त्यामध्ये पाणी घालून ते पाणी मी या, अ, मिश्रणामध्ये घातलेलं आहे. अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतले आणि हे झाकून ठेवायचं आहे. साधारणपणे अर्धा तास हे झाकून ठेवलेलं आहे. अर्धा तास आपण झाकून ठेवायचं आहे.
अर्धा तास झालेला आहे. आता आपण ह्याचे डोसे करायला घेऊयात. तवा तापवायला ठेवलेला होता, तवा तापलेला आहे आणि त्यावर आपण हे डोसे घालून घेऊयात. मी खाली तेल लावून घेतलेलं नाही आहे, तुम्हाला तेल लावून घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. मी काय तेल लावून घेतलेलं नाही आहे, मी साईडनं तेल सोडलेलं आहे. आणि आता अशा पद्धतीने एका साईडनं हा डोसा झालेला आहे. आता दुसऱ्या साईडनं सुद्धा चांगला भाजून घ्यायचा आहे. मी भाजून घेतला आहे आणि तो एका डिशमध्ये काढलेला आहे. आणि मी इथे इन्स्टंट अशी चटणी बनवलेली आहे. चटणी म्हणजेच मी मध्ये एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे कशी बनवलेली आहे. दाण्याचं कूट, त्यामध्ये थोडंसं लाल तिखट, मीठ आणि दही आणि थोडंसं दूध घालून ही चटणी इन्स्टंट अशी चटणी घात बनवलेली आहे. तुम्ही त्या चटणीला फोडणीसुद्धा देऊ शकता. अशा पद्धतीनं तयार आहे palak dosa recipe. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. असा हा palak dosa नक्की लहान मुलांना टिफिनमध्ये करून द्या किंवा कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी सुद्धा बनवून द्या. कशी वाटली रेसिपी हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.